नमस्कार, मी दीपाली मंगेश वैद्य. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमध्ये डोंबिवली येथून मी माझी प्रेमरंगी सोहळा ही कविता खुल्या गटातून आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे प्रेमरंगी सोहळा. कालच्या कलिकेस आता पंख ते फुटले नवे, कालच्या कलिकेस आता पंख ते फुटले नवे, उपवनी तिज पाहण्या मधुप सारे लोटले, उपवनी तिज पाहण्या मधुप सारे लोटले. रंगही भुलवी मनाला रूप होते देखणे, रंगही भुलवी मनाला रूप होते देखणे, वाऱ्यावरी ती डोलता किती हरखली लोचने, वाऱ्यावरी ती डोलता किती हरखली लोचने. धुंदीत होती एकदा अवचित तो आला पुढे, धुंदीत होती एकदा अवचित तो आला पुढे, हर्षली सलज्ज कलिका मोहिनी त्याची पडे, हर्षली सलज्ज कलिका मोहिनी त्याची पडे. देऊनी टिचकी कपोली हासुनी जाई पुढे, देऊनी टिचकी कपोली हासुनी जाई पुढे, गंधाळुनी स्पर्शे तिच्या धुंद परिमल पसरवे, गंधाळुनी स्पर्शे तिच्या धुंद परिमल पसरवे. प्रीत दोहोंची गुलाबी रंगीत होऊ लागली, प्रीत दोहोंची गुलाबी रंगीत होऊ लागली, रातराणी होऊनी ती रातीस उमलू लागली, रातराणी होऊनी ती रातीस उमलू लागली. विरहार्त झुरली पाकळी मधुमीलना झोकावली, विरहार्त झुरली पाकळी मधुमीलना झोकावली, प्रीतकलिकेच्या मनीची दिनरात हरखू लागली, प्रीतकलिकेच्या मनीची दिनरात हरखू लागली. प्रहर रातीचा तयांना हलके सुखावू लागला, प्रहर रातीचा तयांना हलके सुखावू लागला, प्रेमरंगी सोहळा उपवनी त्या रंगला, प्रेमरंगी सोहळा उपवनी त्या रंगला, उपवनी त्या रंगला. धन्यवाद.